रेल्वेने नवे नियम आणले आहे आणि आता general ticket घेऊन कोणतीही ट्रेन पकडण्याचा फंडा चालणार नाही. काय बदललंय, किती किलो सामान नेता येणार आणि वेटिंग लिस्टवाल्यांचं काय होणार, चला आज सगळं समजून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहतात Bol MH. आज आपल्या सर्वांचा प्रवास आयुष्य बदलणारी भारतीय रेल्वेने नवे नियम आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जनरल तिकिटेचे नवे नियम. आता तुम्ही general ticket काढलं की ते फक्त एका ठराविक ट्रेनसाठीच लागू असेल, म्हणजे उगाच कोणतीही ट्रेन पकडून बसायचं नाही. आणि तिकीट घेतल्यावर फक्त 3 तासात प्रवास सुरू केला पाहिजे. उशीर झाला तर तिकीट रद्द. वेटिंग लिस्टवाल्यांना झटका. जर तुमचं तिकीट वेटिंगमध्ये असेल तर लक्ष द्या, आता तुम्ही AC किंवा स्लीपर कोचमध्ये प्रवास करू शकणार नाही, फक्त जनरल डब्यातच प्रवास करावा लागेल. जर नियम तोडला तर AC मध्ये पकडले गेल्यास 440चा दंड आणि स्लीपरमध्ये पकडले गेल्यास 250चा दंड भरावा लागेल. ticket booking विंडो आता कमी. आधी आपण 120 दिवस आधी तिकीट बुक करू शकायचो, आता फक्त 60 दिवस आधी तिकीट मिळणार. जलद बुकिंग करा, नाहीतर मग सर्व तिकीट संपली असा मेसेज पाहावा लागेल. सामान मर्यादा. AC first क्लासमध्ये 70 किलोपर्यंत मर्यादा आहे. AC 2 tier 50 किलोपर्यंत स्लीपर आणि AC 3 टियरमध्ये 40 किलोपर्यंत मर्यादा आहे. जनरल डब्बा 35 किलोपर्यंत जास्त सामान असला तर 1.5 पट जास्त पैसे भरावे लागेल. तर मंडळी, ट्रॉली भरताना लक्ष द्या बरं का. प्लॅटफॉर्मवर प्रवेश फक्त कन्फर्म तिकीटवाल्यांना. देशातील 60 मोठ्या स्टेशनांवर प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी आता कन्फर्म तिकीट दाखवणं बंधनकारक झाले. भीडभाड कमी होणार, पण गडबड तिकीट विसरू नका. smart booking, AI टेक्नॉलॉजीचा वापर. रेल्वे आता सीट बुकिंगसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिकीट मिळणं थोडं सोपं होणार. टेक्नॉलॉजीचा फायदा आता प्रवाशांनाही मिळणार आहे. तर मंडळी, भारतीय रेल्वेचा प्रवास नियमांचं नवं युग सुरू झालंय. तुम्हाला हे बदल आवडलं का? कोणता नियम सर्वात जास्त इम्पॉर्टन्स वाटतोय? कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.